आजचे प्रश्न घेऊन येत आहे गायत्री कदम.
माझे
नाही आपण मोठे असतो म्हणजे काय झालं?
दुसरीसाठी प्रश्न, तुमच्या आवडत्या नेत्याचे नाव सांगा. कल्पना.
नेता आहेत का सावित्री? होय. पुढचा प्रश्न.
तर चूक आहे.
हां. What is the full name of Shivaji Maharaj?
Shivaji Shahaji Bhosale.
तुमचे उत्तर बरोबर आहे.
बस बघते.
चौथीसाठी प्रश्न, जिजाऊबाईचे वडिलांचे नाव सांगा.
जिजाऊंच्या वडिलांचे.
लखनजीराव जाधव.
तुमचं नाव सांगा पूर्ण अगोदर. हां.
माझे नाव आसिफ तांबोळी.
हां, प्रश्नाचं उत्तर द्या.
लखनजीराव जाधव.
व्हेरी गुड, बहुत अच्छे.
नीट नीट. जाधव कुठले होते?
शहाजींच्या भावांचं नाव. हा.
बाबाजी राजे भोसले, त्याच्या खाली मालोजी विठोजी. हा बघा शिवम किती हुशार आहे का? हुशार आहे हो. हा? हे, तुम्हाला काय येते गप्पा हाणता?
हा, थोडा आवाज कमी करा.
सहावीसाठी प्रश्न, शिवाजी महाराजांची राजमुद्रा सांगा.
शिवाजी महाराजांची राजमुद्रा सांगायची. कोण सांगतो?
छान छान छान.
विश्ववंदिता शासन शिवशासा मुद्रा भद्रा राजते.
हा, तुम्ही सांगा, हीच सांगा.
पती प्रचंड लेख वर्दी वैष्णवंता शासन शिवशासा मुद्रा भद्रा राजते. प्रतिप्रचंद्र लेख वर्धिष्णु वंदिता शासन शिवशाच्या मुद्रा भद्रा राजते. प्रतिपचंद्र लेख वर्दी विष्णू वंदिता शासन शिवशाच्या मुद्रा भद्रा राजते.
व्हेरी
वर्धिष्णु विश्ववंदिता शासन शिवशाच्या मुद्रा भद्रा राजते.
तुमचं नाव काय?
एकदम
नाव?
वैशाली बोराडे.
शाळेचं नाव तुमच्या?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वांजरखेडा.
Very good.
राज्याभिषेक.
राज्याभिषेक शिवाजी महाराजांचा कोणत्या? पुढचा ऐका तुम्हीच. हा.